फकीर असून माझं काहीच चोरीला जात नाही असं वक्तव्य करून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एकच हसा पिकवला. माणिकराव कोकाटे यांच्या व्हॉट्सअप हॅक प्रकरणातील पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते आपल्यात बोलत होते. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कृषी निविष्ठा खरेदीत घोळ झाल्याचा आरोप केला आहे. तर आपण चौकशी करून यावर बोलू असं कोकाटे म्हणाले आहे. कृषी विभागात झालेल्या गैरव्यवहारासंदर्भात कोणताही अहवाल आपल्यापर्यंत आला नसल्याचं ते म्हणाले आहे. तर नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
आरोप लावलेला आहे धनंजय मुंडेवर.
मला सांगता येणार नाही बाबा, मी चौकशी करून सांगेल तुम्हाला.
सर, आपला व्हॉट्सअप अकाउंट हॅक झालेला आहे.
त्यातला काही महत्वाचा डाटा चोरी गेलेला आहे का ते?
हो. नाही, काही डाटा नाही माझ्याकडे. डाटाच काही नसतो माझ्याकडे. मी तुमच्यासारखाच एकदम नंगा फकीर आहे.
तर चौकशी संदर्भात
काही काय चोरी जात नाही माझं.
सर, या कृषी खात्यात जो गैरव्यवहार झाला होता, वी राजा समिती शासनाने नेमली होती, त्या समितीचे काही अहवाल तुमच्याकडे आलेले आहेत?
मला नाही, अजून माझ्यापर्यंत काय आलेलं नाही आणि मला त्यातलं काही माहिती पण नाही. मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेल.
सर, पीक विमा घोटाळ्यात काय कारवाई होणार?
सर, चौकशी करणार का आलं तुम्ही?
मी माहिती घेऊन, चौकशी घेऊन तुम्हाला सांगतो.
पीक विमा घोटाळा संदर्भात सर काय म्हणा?
जे आहे ते मी सांगितलंय. त्यातले 4 लाख अर्ज आम्ही नामंजूर केलेले आहेत, त्यामुळे तो विषय संपलेला आहे आता.
सर, नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा आहे.
नाही नाही, तो काय विषय नाही. तो मुख्यमंत्री महोदयाचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री डिसाईड करतील ते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.